मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण शिकणार आहोत मराठी बालभारती इयत्ता चौथीच्या पुस्तकातील सोळा नंबरची कविता झुळूक मी व्हावे. झुळूक मी व्हावे वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी, राईत कधी या पडक्या वाड्यापाठी, हळू थबकत जावे कधी कानोसा घेत, कधी रमत गमत वा कधी भरारी थेट. लावूनी अंगुली कलिकेला हळुवार, ती फुलुनी बघे तो व्हावे पार पसार. परी जाता जाता सुगंध संगे न्यावा, तो दिशा दिशातून फिरत फिरता उधळून द्यावा. गाण्याची चुकली मुकली गोड लकेर, झुळझुळ वाऱ्याची पसरावी चौफेर. शेतात पाचूच्या निळ्या नदीवर शांत खुलवीत मखमली र तरंग जावे गात. तर या कवितेचे कवी आहेत दा अ कारे. तर खूप सुंदर अशी झुळूकवर त्यांनी कविता लिहिलेली आहे. झुळूक म्हणजे वाऱ्याची छोटीशी झुळूक. या ठिकाणी कविते कवीला असं वाटतंय की झुळूक मी व्हावे. कवीला असं वाटतंय की मी कोण व्हावे? झुळूक. सानुली मंद झुळूक मी व्हावे, छोटीशी सानुली अशी झुळूक व्हावी मी. घेईल वन मन तिकडे स्वैर झुकावे. आणि झुळूक होऊन कवीला काय करायचं आहे? जिकडे मन ओढ घेईल तिकडे स्वैर म्हणजे स्वच्छंद झुकावे जावे. कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी. झुळूक होऊन नदी कवीला काय करायचं आहे? बाजारी जायचं आहे तर कधी नदीच्या काठी. राईत कधी वा पडक्या वाड्या पाठी. कधी राईत जायचं आहे किंवा पडक्या पडक्या वाड्याच्या पाठीमागे जायचं आहे. हळू थबकत जावे कधी कानोसा घेत, कधी रमत गमत वा कधी भरारी थेट. आणि झुळूक होऊन कवीला काय करायचं आहे? हळूच थबकत थपकत थपकत जायचं आहे कानोसा घेत, तर कधी रमत गमत जायचं आहे तर कधी थेट भरारी घेऊन जायचं आहे. झुळूक होऊन कवीला पुढे काय करायचं आहे? तर लावूनी अंगुली कलिकेला हळूवार. अंगुली म्हणजे बोट, अंगुली म्हणजे बोट, तर कलिका म्हणजे कळी. फुलाची जी कळी असते त्याला हळूवार असं बोट लावायचं आहे आणि ती फुलवून बघे तो व्हावे पार पसार. आणि त्या कलिकेला, त्या कळीला फुलंच तर तिथून काय व्हायचं आहे? पसार व्हायचं आहे. परी जाता जाता सुगंध संगे न्यावा. आणि जाता जाता काय करायचं आहे? सुगंध सोबत न्यायचा आणि तो दिशा दिशातून फिरता उधळून द्यावा. आणि तो सुगंध जो आहे कलिकेतला, त्या कलिकेतला सुगंध उधळून द्यायचा आहे. तसेच पुढं झुळूक होऊन काय करायचं आहे? गाण्याची चुकली मुकली गोड लकेर, झुळझुळ वाऱ्याची पसरावी चौफेर.
गाण्याची चुकली मुकली गोड लकेर तसेच वाऱ्याची झुळझुळ ती काय करायची? चौफेर पसरवायची आहे. शेतात पाचूच्या निळ्या नदीवर शांत, खुलवीत मखमली तरंग जावे गात. तसेच कवी कवीला झुळूक होऊन पाचूच्या शेतात जायचंय. निळ्या नदीवर शांत खुलवीत मखमली तरंग, जे नदीवर पाण्याचे असे शांत तरंग येतात तसे तरंग खुलवीत जायचे आहे. तर ह्या कवितेत कवीला झुळूक होऊन काय काय करावे वाटतात त्या सगळं सर्व भावना इथे कवीने मांडल्या आहेत. मुलांना, तुम्हाला ही कविता समजलीच असेल. अशाच नवनवीन कवितांचा आणि धड्यांचा अभ्यास करण्यासाठी आपल्या मराठी मातृभाषा या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.